जय जय रामकृष्ण हरी. sant_nivruttinath_maharaj palkhi sohla 2025 Shri क्षेत्र त्र्यंबकेश्वर ते पंढरपूर. आजचा हा 17वा दिवस आहे आणि इथं आज मधुकमल मंगल कार्यालय इथं दिंडी क्रमांक 17 रथाच्या पाठीमागे याचा मुक्काम आहे. आणि आपण पहिल्या भागात पाहिलं वारीतील महिलांचे अनुभव किंवा त्यांचे मनोगत, आणि आता भाग दुसरा आपण आता चालू करतोय. तर ह्या ज्या राहिलेल्या महिला त्यांच्याकडून आपण माहिती जाणून घेणार आहोत की त्यांची किती वारी आहे आणि किती वर्षांपासून हे ह्या क्षेत्रात आहे वारकरी संप्रदायाच्या. बरं, नाव सांगा.
मला पण मुलाखत नाही देता येणार बरं का, नाव सांगत.
मग हा बोला.
हिराबाई पंढरनाथ तांबे, गोंद.
बरं, गाव कुठले? गोंदे.
हां, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक.
तालुका जिल्हा पण सांगा. मला किती वारी आहे तुमची?
चौथी.
चौथी वारी. आणि कुठल्या पालखी सोहळा आता हेच?
2 शिलापूरच्या गेले आणि आता इथं दुसरी.
शिलापूरच्या मध्ये तिकडं कुठले महाराज काय?
रामनाथ बाबा.
रामनाथ महाराज. त्यांची वेगळी दिंडी असते म्हणे, पालखीच वेगळी असते.
हो, वेगळी दिंडी असते.
आणि त्यांचा किती दिवसाचा प्रवास काय?
त्यांचा एवढाच दिवसाचा आहे, एक महिन्याचा.
बरं, रस्त्याने कस? एक महिन्याचा.
हो,
रस्त्याने कसं काय वातावरण मग?
काही नाही, एकदम व्यवस्थित आहे. आम्ही सकाळी आम्ही आंघोळी जागेवर नाही करत, रस्त्याने करतो.
बर बर
7 ते 7:30 या वेळात बाहेर आंघोळी करतो, कपडे धुवून वाळून त्याच्यानंतर मग आम्ही दिंडी बरोबर राहतो.
बर बर, म्हणजे थोडं लवकर उठून तुम्ही पुढे जाता म्हणायचं.
हो, हां, 5 5:30ला उठून.
बरं, कसं दिंडीत चालण्याचा अनुभव कसं काय?
एकदम चांगला व्यवस्थित आहे. जे येतं ते म्हणत राहायचं, नसेल येतं ऐकत राहायचं, आपण बोलत राहायचं, जे कानावर पडेल ते.
बरं, जे अभंग येतोय तो म्हणायचा पाठीमागे.
आता का?
नाही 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 नाही, दिंडीत.
हो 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 हो. जो येतो तो म्हणत राहायचा, किंवा आपल्याला येत असेल तर आपण म्हणायचं थोडंफार.
आणि बरं दम आहे. बरं, अंतर जास्त असलो काय दमणं बिमणं असेल लई कटाळा?
नाही नाही, काहीच नाही, काहीच नाही, दमायचा विषय नाही अजिबात.
एका दिवशी गाडीत वगैरे असं काय?
नाही, अजिबात नाही. 4 वर्षापासून 1 तास सुद्धा गाडीत नाही.
अजिबात. वा वा, धन्यवाद. आणखीन घरी कोण वारे वगैरे करतो का? तुम्ही सुरुवात केली?
हो, नाही नाही, मालक करते ना.
ते करतात. त्यांचे किती झाले?
त्यांच्या अशा पायी एकदम नाही, पण मग शेवटच्या दिवशी किंवा 4-2 दिवस अगोदर, सुरुवातीपासून नाही.
बर बर बर. रामकृष्ण बोला.
शोभा विश्वनाथ तांबे, राहणार गोंदे, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक.
बर, किती वारी आता?
पाचवी.
कोणते कोणते पालखी सोहळे केलेत का याच्याबरोबरच?
नाही, रामनाथ महाराजांच्या पालखीत 2 वर्ष गेलो आणि आता शिवाजी भाऊंच्या याच्यात आलो.
मग इकडं कसं काय आले? कोणी लिंक दिली काय?
संजू भाऊनी, संजू तांबे पुतण्याचे माझ्यावाला.
संजू भाऊ तांबे. बर बर.
मग त्यांनी सांगितलं, मग आलो. पण इतकं शिवाजी भाऊच्या दिंडीत येऊन इतकं प्रसन्न वातावरण, भजन, पालखी संग चालणं किंवा त्यांच्या दिंडीत चालणं, आनंद खूप छान.
बरोबर.
घ्या जोगं.
आणि सोयी सुविधा दिंडीतल्या
हो, खूप छान आहे. कुठलंच काही वातावरण कमी नाही.
रस्त्याने कसं काय, दिंडीत कसा आनंद घेता काय?
गवळणं म्हणायच्या, भजन म्हणायचं, फुगड्या खेळायच्या, हरिपाठ म्हणायचा, जेवढा येईल तेवढा. एकदम छान वातावरण वाटतं, थकल्यासारखं अजिबात वाटत नाही.
बर, अजिबात नाही वाटत.
नाही.
आणि एखाद्या वर्षी आता वारी चुकली बिकली असं काय?
नाही, चुकली तर मग रडायलाच येईल माऊली, खरंच रडायला येईल.
असं नाही, घरचे पण खूप आनंदाने पाठवित्या, आम्ही पण आनंदाने निघतो. आणि जर कधी नाही म्हणलेच तर आधीच 2 दिवस रडायला येईल का मला जाऊन नाही दिलं बुवा असं.
मग एकंदरीत आता वारी चुकलेलं नाही एवढ्या 4-5 वर्षापासून थोडक्यात इथून पुढं.
हो, नाही, अजिबात नाही.
आणि घरचे अजून कोण कोण करत?
घरचे माझे मालक करते, मी करते, पण मालक पण असे गाडीनेच येत्या, त्यांना गोळ्या बिळ्या चालू आहे त्याच्यामुळे ते काय अशी येते नाही, पण गाडीने जाते ते, कधी जेव्हा वाटेल तेव्हा जाते, वर्षातून दोनदा तीनदा.
अच्छा, बर बर बर, धन्यवाद. बोला.
सुनंदा सदाशिव झाडे, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक, गाव चिंचोली.
किती वारी?
पहिलीच वारी माझी, पहिलीच वारी.
पहिलीच? कोणासोबत आले?
या वहिनींबरोबर, वहिनी माझी.
ते घेऊन आले का? का तुम्ही म्हणले त्यांना चला?
नाही नाही, मीच आले त्यांच्याबरोबर.
बर,
माझी जी इच्छा होती पायी वारी करायची, पंढरपूरला बसनं तर हमेशा जाते, पण मग अशी पायी वारी करावं असं.
अच्छा अच्छा. आणि आता कसं वातावरण आहे? एकदम पहिलंच वर्ष आहे काय?
एकदम चांगलं आहे, घरचं ध्यान पण येत नाही असं मस्त वातावरण.
खरंच नाही येत माऊली.
आणि पहिलं आता पहिलंच वर्ष आहे, मग असं दमलं बिमलं गाडीत बिडीत बसलं काहीच नाही?
काहीच नाही, गाडीत नाही बसलो, काहीच नाही.
मग आता पुढच्या वर्षीचं नियोजन कसं काय?
पुढच्या वर्षी यायची इच्छा घरातल्या.
का पुढच्या वर्षीचं पुढच्या वर्षी बघायचं, आता नाही?
नाही, तसं नाही, काही इच्छा आहे, पण पाठवलं तर येणारच असं.
येणारच. अच्छा,
नातवंड लहान आहे ना त्याच्यामुळे.
बरं बरं बरं, धन्यवाद. बोला.
सीताबाई मधुकर शिंदे, आडगाव, हा, तालुका जिल्हा नाशिक.
तांब्यांच्या गावचे तुम्ही?
हा, नाही, आडगाव नाशिक आडगाव.
हा, तांब्यांचंच गाव आहे ना मग ते. भाऊ तांबे दिंडीचे प्रमुख आहेत ते.
हा हा, या.
बोला, कस काय रस्त्याने आनंद?
आनंद एकदम भारी.
आणि दिंडीतली सोय बी काय कमी कुठं जास्त काय?
एकदम काहीच कमी नाही.
काहीच कमी नाही.
नाही.
आणि कसा आनंद घेता मग सोहळ्यात?
आता दिंडी मागे चालायचं आपल्या.
अच्छा. आणि किती वेळ म्हणले वारी?
दुसरी.
दुसरी. मागच्या वर्षी याच दिंडी सोहळ्यात आलते, मग पालखी बदलायशी वाटले नाही, याच्या संगच करायच्या.
हा हा. नाही. हा.
इथं लोक ओळखीचे आहे त्याच्यामुळं. बर, बोला.
विश्वास नामदेव आयर, राहणार वायगाव साळ, चांदवड तालुका, नाशिक, जिल्हा नाशिक.
बर,
आमची पाचवी आहे.
किती वारी?
पाचवी.
पाचवी. या पालखी सोहळ्यासोबत का ह्या दिंडी सोबत का दुसरं काही पाहिलंय?
याच नाही नाही, याच पाच.
येस.
एक हा दोन का तीन केल्या डावरे महाराज.
बर, मग अच्छा, 2-3 तिकडून केला आणि इकडं आले मग.
इकडं तीन केले आणि तिकडे दोन केले.
नाही, पण मग आहे पाचवी, सहावी आहे.
बर, मग कसं काय मग तुम्ही दिंडी बदलली, तिकडच्या मैत्रिणी इकडे आले असं काय?
नाही नाही, याच म्हणजे हे दिंडी निघाली तेव्हा सर.
अच्छा अच्छा अच्छा, बर बर बर, चालतंय. बोला.
मीना संपत गायधनी, मुक्काम पोस्ट पळसे, तालुका जिल्हा नाशिक.
बर, पळशेचे.
हां.
बर, मग आता पळशेचे म्हणलं तुमच्या गावाला दिंडी याची वाट पाहता काय तुम्ही का त्र्यंबकेश्वरवरून आले?
नाही नाही, आमच्या गावातूनच ते दादा आपल्या बोटाला धरून आणताय.
मग प्रस्थान कुठून होतं आणि मग तिकडून का नाही निघत?
प्रस्थान त्र्यंबकेश्वरवरून येतं, पण माझं असं आहे का कामानिमित्त मी आणि दादांबरोबरच चालणं माझं.
निवृत्तीनाथ महाराज म्हणजे बरोबर, विश्वगुरु आहेत ते.
निवृत्तीनाथ महाराज त्यांना दादा म्हणता, अहो मोठे ते सर्व विश्वगुरु आहे ते.
हे दिंडी सोबत चालतं थोडक्यात तुम्ही का पालखी सोबत?
हो, दिंडी पालखी सोबत नाही, 14 37 नंबर चालतं ना आम्ही.
दिंडीमध्ये.
हो.
आणि आता कसं मग वातावरण काय?
भजनामध्ये.
कुठं काय कमी जास्त वाटतं?
खूप छान वातावरण आहे. काकडा भजन होतं, पूजेचे अभंग होतात, नाट होतात, बागुल होतात, तुम्हाला सांगते सर्प विंचू, दादला येडका सगळं होतं. सगळं खेळ, रोडगा, फुगड्या आणि हरिपाठ होतो शेवट. शेवट नंतर आरती होते आणि हे सगळी मजा मस्तपैकी सगळे बाया फुगड्या खेळतात, सगळे आनंद लुटतात.
थोडक्यात तुम्ही काकडा पण रोजची रोज काकड्याला असताच.
हो हो, जागेवर काकडा.
आता हे जे एवढे म्हणले ना ते काकडा करणारा माणूस आहे ना त्यालाच माहिती असतं, नाही तर बाकीच्यांना फक्त अभंग गवळण एवढा प्रकार माहिती असतो, बाकीतल्या डिटेल यातलं सांगता येत नाही कोणाला. बोला.
हॅलो, माझं नाव मंदाबाई शिवाजी गायखे, राहणार पळशे, तालुका जिल्हा नाशिक. <clears throat> आमचे वारीचे अनुभव असे का त्र्यंबकेश्वरपासून निघाल्यावर इथपर्यंत एकदम एकनिष्ठ वारी करायची. हीच देवाजवळ मागणी का जन्मोजन्मी हाच तुझाच सहवास आम्हाला पाहिजे. उठलं का आंघोळ पांघोळ झाली का आपलं काकडं भजन रोज त्यांच्याबरोबर काकड्याला जाऊन बसायचं. काकड्याच्या 7 मालिका झाल्या का त्याच्यानंतर मग आपले भोपाळा झाला का मग वासुदेव, आंधळे पांगळे, मुके बहिरे, जगजोगी सगळे अभंग घ्यायचे. ते झाल्यानंतर वाराचे, नाटाचे हे सगळे विंचू, सर्प, मदलासा हे सगळे अभंग दिवसभर आम्ही भजनात राहतो. भजनाचा एवढा आनंद आहे का आपण किती चाललो का उभं राहिलो हे सुद्धा लक्षात येत नाही. आपण चालेल का उभं आहे म्हणजे देहाचं भान राहत नाही.
राहत नाही.
ब्रह्मरस.
शक्यतो देहाचं भान अजिबात राहत नाही. देह भानावर नसतो, हा सगळा त्याच्या चरणावर हे होऊन जातो. देहाचं भान राहत नाही. घरी 2 महिने वारी आहे, तेव्हापासूनच जीवाला उरवर भटती का कधी वारी येईल, कधी ढळू, कधी काय काय तयारी करू, अशी लगेच सुरुवात होती. जीव लगेच उर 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 करायला बिलगतो. माझी वारी आता 2003 पासून चालू आहे.
वा.
त्याच्यामध्ये 2-3 वर्ष मी केली नाही.
म्हणजे थोडक्यात आता 22 एक वर्ष झाली, 22-23 वर्ष.
हो हो, आम्ही ना आधी डावरे महाराजांच्या याच्यात वारी करीत होतो.
बर.
तिथं पण आम्ही भरपूर वर्ष केले या शिवाजीभाऊंसोबत, आम्ही सोबतच होतो वारीला.
हम्म.
मग ते ना आम्ही सोबत असल्यामुळं मग आता त्यांचं काही असं झाल्यामुळं मग आम्हाला त्यांची तळमळ राहिली का बुवा त्यांची पण वारी सुरू करावं बुवा. 2 वर्ष आम्ही त्यांच्याबरोबर राहिले, ते गेलो त्या वर्षी राहिलो, दुसऱ्या वर्षी राहिलो. दुसऱ्या वर्षी राहिल्यानंतर मग त्यांचं बुवा असं काही कोणी हे करीना उल्लेख, मग आम्हाला ती तळमळ वाटायची का आम्ही सोबत वारी करायचो भाऊंच्या.
हम्म. बरोबर.
आणि त्यांची पण इतकी एकनिष्ठा वारी होती भाऊंची, तर कधीच अवस्था त्यांनी पाहिली नाही, कधी जीवाची अवस्था पाहिली नाही.
बरोबर.
फक्त असं कधी त्या परमार्थाची एवढी तळमळ, एवढी तळमळ त्यांची पण होती का बस. हा, व्यवस्था पाहिली नाही, अवस्थाच होती त्यांची. हा, तर त्यांची पण एवढी तळमळ, एवढी तळमळ, मग ते आमच्या जीवाला सुद्धा ते गेल्यानंतर एवढी तळमळ वाटायची का मग आम्हाला असं वाटलं का त्यांच्या नावची आपण दिंडीच काढायची.
बरं.
मग ती दिंडीची सुरुवात आम्ही 19मध्ये सुरुवात केली. ते 17मध्ये गेले, 19पासून दिंडीची सुरुवात केली. ती सुरुवात केल्यानंतर मग त्याच्यामुळे आम्हाला अजूनच हुरूप वाटला. जसं जसं त्यांचं हे निघतं तसं जसं आम्हाला आनंद वाटतो बुवा. आम्हाला ते फोटो जरी पाहिले तरी आजही असं वाटतं का ते आमच्यासोबत हायचे. आजही कोणी अभंग म्हणायला लागलं तरी आम्हाला त्यांचे ते अभंग आठवत्याच. एकच टाळी झाली चंद्रभागे वाळवंटी, हा अभंग त्यांचा होता.
म्हणजे ते म्हणायचे.
त्यांचा अभंग म्हणायचे, वासुदेवाचा अभंग. त्यांचा अभंग सुरू झाला का लगेच आम्हाला त्यांच्या आठवण येत्या. चाली जरी कोणी घेतल्या तरी आम्हाला त्यांच्या चालींची आठवण येते.
बर.
म्हणजे आजही आम्हाला असं वाटतं का ते आमच्या सोबत हायचे. भजनात सुद्धा असं वाटतं का ते समोर दिसते, कारण म्हणजे ते ना आम्ही सोबतच एवढ्या वर्ष चालत होतो.
बरं, आणि आता हे काकड्याचं तुम्ही म्हणलं मालिका सकाळी सकाळी झाली, मग वाटचालीचं भजन वेगळं असतं का काकडा तिथं परत होतो तुमचा?
नाही नाही, परत राहते ना, भोपाळा राहतो, वासुदेव राहत्या, आंधळे पांगळे राहत्या, जगजोगी राहत्या, बैरेमुखी, ते नंतर चालताना, हा चालताना होत्या.
म्हणजे दिंडीत चालताना सुद्धा?
काकडा फक्त काकड्याचं भजन तिडवर होतं. निड्या तुझी या निड्या कोटीपर्यंत तिडवर झालं का पुढचे अभंग नंतर सुरुवात आहे मग ते भोपाळ्याचे.
मग सकाळी पूर्ण काकडा घेता का थोडा?
नाही नाही, थोडा तेवढाच राहतो फक्त.
आणि राहिलेला दिंडीत घेता?
राहिलेला भोपाळ्यापासून पुढं पुढचा घ्यायचा, भोपाळ्यापासून पुढं घ्यायचा.
बरं, मग थोडक्यात निम्मा इथं निम्मा तिथं असं.
आणि काकडा होतो. मग भोपाळ्यापासून भोपाळा झाला का वासुदेव, आंधळे पांगळे, बैरे मुके, जगजोगी, नाटाचे, वाराचे, मग हे रस्त्याने घ्यायचे. मग गवळणी, आणि मग त्याच्यानंतर वाटले असे निवडी का अभंग तर ते घ्यायचे. मग हरिपाठ सुरू होतो.
बरं, आता तुम्ही म्हणले की आता रस्त्याने काय आठवत नाही किती चाललं काय, मग इथं आल्यावर असं जाणवतं काय आईला लय चाललं बुवा?
तसंच वाटचालीचं भजन आहे. अजिबात थकवा नाही जाणवत, अजिबात थकवा नाही जाणवत.
अजिबात नाही.
भाग गेला शीन गेला अवघा झाला आनंद. एवढा जर आनंद होत असला तर कशाचा शीन आणि कशाचा भाग आलाय, काहीच नाही.
बरोबर, धन्यवाद. रामकृष्ण हरी. बोला.
रामकृष्ण.
हिराबाई बालाजी शिंदे, आडगाव.
आडगाव.
हो.
बोला, किती वारी?
माझी आता 7वी 8वी वारी. जसे म्हणजे कोण आंब्याचे डावरे महाराज आहे ना, त्यांच्या दिंडीमध्ये भाऊ होते ना, भाऊ ते एकत्रच होते.
बर.
तेव्हापासून आम्ही 2-3 वर्षे भाऊन आम्ही सोबत वारी केली.
बर.
भाऊंचं असं होतं का रथ थोडासुद्धा पुढे जाऊन देत नव्हते. भजनाला एकदम खेटूनच रथ
बर.
रथाला खेटून
एकदम
कारण ती दिंडी क्रमांक 1 होती ना मागं लगेच रथाच्या पाठीमागं.
हा सारखं भजन राहायचं, पण भाऊंचं तोंड गप राहत नव्हतं. पूर्ण भजन म्हणजे भजनच. आणि थोडं जरी आम्ही दिसलो नाही ना याच्यामध्ये त्यांच्यासोबत त्यांना दिसलो नाही तरी विचारायचं संध्याकाळी, आज कुठं गेल्या होत्या तुम्ही, आज दिसल्याच नाही. त्याच्यानंतर भाऊंचं असं झालं 2-4 वर्षांनी, मग भाऊंचीच वारी चालू झाल्यानंतर भाऊंच्याच वारीत यायला लागलो.
थोडक्यात त्या माणसाने एक कुटुंब प्रमुख आपल्या घराचा कसा असतो तसं एक दिंडी प्रमुख लेवलचा, त्याच्यापेक्षा वरचढ असन, त्याच्यामुळे तुम्ही तुमचे एवढ्या भावना आहेत त्यांच्या मागं.
खूप काळजी घ्यायची भाऊ, एवढी काळजी घ्यायची का रात्रीचे कोण जेवलं, कोण झोपलं, कोणी आजारी झालं, कोणाचं काही दुखत का, सगळ्यांना विचारपूस करून. आणि भाऊ 2 वाजता झोपायचे. 2ला जरी झोपले भाऊ तरी सकाळी 4ला उठायचे भाऊ.
बरोबर.
इतकं भाऊचं. आणि भाऊंना आम्ही जर कधी बी असं बाथरूमला वगैरे उठलो रात्रीचं तर एखाद्या वेळेस भाऊ 4ला आहे ना अथरुणावर बसेल राहायचे, त्यांचा जप चालू राहायचा भाऊंचा. एवढा म्हणजे भाऊंना खूप आमची खूप तळमळ वाटायची. भाऊ गेल्यापासून आम्ही तर 2 वर्ष तर रडूच यायचं आम्हाला दिंडीमध्ये यायचं म्हटल्यावर.
बरोबर.
सारखं म्हणजे जरी घरी जरी असलं पण आम्हाला दिंडीला जायचंय, वारीला जायचंय, आमचं लक्ष सारखं तिथंच. जरी घरी आहे पण मग वारी निघाली आता जायचंय आपल्या 2-4 दिवसांनी, तोच आमची तयारी.
बरं, आता हे झालं शिवाजी भाऊंबद्दल आणि आता तुमच्या गावचे दिंडी प्रमुख आहे त्यांच्याबद्दल काय सांगाल?
तांबे भाऊ का? तांबे भाऊ पण चांगले, ते पण विचारपूस करते, तसं काही नाही.
सगळं त्यांचं तुमच्या नातेवाईक?
हो, ते घरचंच माणूस आहे आमचं, नातेवाईक आहे ना, माझ्या मुलीचे मामा सासरीचे ते.
अच्छा अच्छा, बरं बरं बरं, धन्यवाद. बोला.
माझं नाव संगीता केशव जाधव, राहणार करंजवन, तालुका दिंडोरी, जिल्हा नाशिक.
बर.
तसं बघितलं तर माझ्या सासरी काही कुणी वारी करत नाही.
नाही.
माझे भाया ते गाडीने जातात आणि येतात, पण माहेरी भाया म्हणजे माझ्या मिस्टरांचे मोठे भाऊ, ते गाडीने जातात, गाडीने येतात.
कोण कोण म्हणजे? अच्छा, हां,
पण वडिलांना खूप इच्छा आहे, वडिलांनी 19 वर्ष वारी केली आणि त्यांचं असं म्हणणं आहे, हो आडगाव माझं माहेर आहे आणि माझे वडील 19 वर्षापासून वारी करतात.
बरं. तुमच्या माहेरी? बर बर.
त्यांची खूप इच्छा आहे का तू पण वारीला जा, आणि मग त्यांच्या इच्छेनुसार मी आता 4 वर्ष झाले, तसं माहेरची दिंडी, माहेरचे सर्व माणसं सोबत आहे म्हणून मी ह्या वारीत आले आणि खूप आनंद घेते ह्या वारीत माहेरचे माणसं असल्यामुळे.
आणि वडील?
वडील आता थकले, घरीच असतात ते.
बरं, 19 वर्ष त्यांनी केली. कोणत्या पालखी सोहळ्यासोबत?
तर आळंदीच्या पालखीसोबत जायचे, माऊलीच्या दरवर्षी जायचे.
दरवर्षी पालखी बदलली नाही त्यांनी थोडक्यात,
नाही बदलली त्यांनी, नाही बदलली.
शेवटपर्यंत माऊलींसोबतच गेली.
हो, पण मग आता त्यांची अशी इच्छा आहे का निवृत्तीदादांची पालखी नाशिकमधून निघती, तर मग आपलं नाशिकचं वैभव आहे, तर मुलांना तुम्ही नाशिकूनच वारी करा असं त्यांचं म्हणणं आहे. आणि मग भाऊ, वहिनी आणि मी, आम्ही तिघं सतत 4 वर्ष झाले तसं आम्ही ह्या वारीत आहे असं.
बरं, आता तुमचं अनुकरण दुसरं कोणी घरातलं करत नाही का आता सध्या?
आता मी म्हणजे आज माझं काही एवढं वय नाही, माझी मुलं छोटेच आहे, त्यांना छोटे छोटे बाळ आहे.
बरं
आता मी सुरू केली, परमेश्वराच्या कृपेने त्यांनी माझ्या मागं सुरू करावं अशी माझी इच्छा आहे.
बरं बरं, धन्यवाद. बोला.
लता दिनकर खांडबाले.
मोठ्याने काय जेवले नाही काय? बोला.
माझं नाव लता दिनकर खांडबाले.
हा,
मी माझं पहिलंच वर्ष आहे.
पहिलंच वर्ष आहे.
हो, माझ्या भाऊजाई सोबत आली.
कोणासोबत आले
वहिनी सोबत, हो.
तुम्ही? सोबत आले माझे दोघे?
नाही, ही आहे त्यांची भाऊजाई इकडे
ही वहिनी इकडे पळाली, ती वहिनी सोबत आली.
बर बर, हा,
ही तिच्या वहिनीसोबत आले, मी माझ्या वहिनीसोबत आले,
पहिलंच वर्ष सोबत आली, मी माझ्या वहिनी सोबत आलेली.
अच्छा. आता पहिलं वर्ष आहे, तुम्ही दिंडीत चालता, मोकळं चालता, पुढं माग?
हा, हो, मोकळं चालतं.
पुढं माग चालता.
नाही, संगच चालतं, सोबतच
भजनासोबतच.
अच्छा, म्हणजे दिंडीतच चालता.
सोबत चालतं, दिंडीतच चालतोय आम्ही.
कसं आहे आता पहिल्या वर्षाचा कसा अनुभव आहे एकंदरीत?
छान अनुभव आहे, आनंद वाटतोय मस्त. आजच्या घरी असल्याचा नाही तर देवाचा बोध घेता येतो सगळं.
म्हणजे एवढा आनंद दुसऱ्या कुठल्या याच्यात भेटला होता का?
नाही, गेलेच नाही तेव्हा केव्हा भेटेल. हो,
नाही, दुसऱ्या कुठल्या सणसूद कुठं काय त्याच्यात?
भरपूर जातोय, पण मग आता इथं आलोय, वारी संग पाईप चाललंय, याचा आनंद घेतोय जास्त.
बर, रामकृष्ण.